आज आपण Summer Special Drink बनवणार आहोत, तेही दोन प्रकारचं kairi panha. कैरीचं पन्हं खूप छान लागतं चवीला आणि शरीरालाही खूप थंडावा देतो. या उन्हाळ्यामध्ये मस्त असं थंडगार असं ड्रिंक पियालात ना तुम्हाला खूपच बरं वाटेल, अगदी थंड झाल्यासारखं वाटेल शरीर. आणि हे ड्रिंक बनवून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअरही करून ठेवू शकता, अगदी महिनाभर अजिबात खराब होत नाही. तर इथे लागणार आहेत आपल्याला सर्वप्रथम 1 किलो कैरी. कैरी आपण 1-2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे, म्हणजे त्यामधला जो उष्णता असते ती कमी होते. आणि कैरी घेताना का आपल्याला काळजी घ्यायची आहे ती म्हणजे कैरी अशी दाबून बघायची आहे, कैरी कडक असली पाहिजे, म्हणजे ती व्यवस्थित आपलं जाम पन्ना आहे तो मस्त असा फ्लेवर येतो. पिकलेली असेल ना कैरी तर मग त्याला थोडंसं गोडच असा फ्लेवर येतो, तर आपल्याला तशी नको आहे, कच्ची हवी आहे. तर कैरी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर वरचा जो देठाकडचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे आपल्याला. आणि आपण कैरीचे पूर्ण साल जे आहे ते काढून घेणार आहोत. सुरीच्या साहाय्याने किंवा पिलरच्या साहाय्याने तुम्ही याचे साल काढून घेऊ शकता, कारण आपल्याला याचा गर काढायचा आहे. तर मी कुकरमध्ये शिजून तर असं साल काढून घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला याचा गर काढायला सोपं होतं, अगदी अजिबात वेस्ट होत नाही. तर सर्व कैऱ्या सोलून घेतल्यानंतर आपण याला कुकरच्या डब्यामध्ये घालणार आहोत, कारण आपल्याला याला शिजून घ्यायचं आहे. तर कैऱ्या व्यवस्थित कुकरमध्ये ठेवायच्या आहेत कुकरच्या डब्यामध्ये. आणि लक्षात ठेवा, डायरेक्ट कुकरमध्ये घालायचे नाहीत, कारण हे कैऱ्या आंबट असतात, ते ॲल्युमिनियमच्या कुकरमध्ये रिॲक्ट होईल, त्यामुळे स्टीलच्या डब्यामध्ये ठेवून तुम्ही शिजत ठेवायचे. यामध्ये अर्धा ग्लास मी पाणी घातलेलं आहे. आता याला आपण कुकरमध्ये ठेवून कमीत कमी फक्त 4 शिटा करून घेणार आहोत. तर इथे मी कुकरच्या डब्यामध्ये ठेवलेलं आहे आणि 4 शिटा करून घेते. तर कुकरला आपण 4 शिटा करून घेतलेल्या आहेत आणि आपण हे जो कैरी आहे पूर्ण थंड करून घ्यायची आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच याचा गर काढायचा. तर कैरी आपली पूर्ण थंड झालेली आहे बघा. तर याचा जो पल्प आहे तो काढायचा आहे. शिजल्यामुळे इझिली पल्प निघून येतो बघा. हाताने थोडंसं असं असं तुम्ही प्रेस केलात त्याचा जो पल्प आहे तो पूर्णपणे निघून येतो. तर बघा किती मस्त असा, यामुळे काय होतं अजिबात वेस्टेज होत नाही. तर मी या सर्व कैरीचा जो आहे पल्प काढून घेते या पद्धतीने. अगदी व्यवस्थित आपली कैरी जी आहे क्लीन झालेली आहे कैरीची बाट. तर याचा मी सर्व पल्प काढून घेते. आता हा पल्प आपण सर्व कैरीमधचा काढून घेतलेला आहे. तर यामधले आपण 2 प्रकारचे पन्हे बनवणार आहोत. तर यातला मी अर्धा गर घेते, साधारण हे 2 कप एवढा गर होईल. तर 1 कप मी गर काढून घेते. आणि मेजरमेंटसाठी तुम्ही घरातला कुठलाही कप वगैरे घ्या आणि त्याने माप घेतलात तर तुमचं जे kairi panha आहे एकदम परफेक्ट होणार आहे. तर हा कप भरून मी एक कैरीचा गर घेतलेला आहे. आता याला आपण मिक्सर जारमध्ये घालूया. मोठा मिक्सर जार घ्यायचा आणि त्यामध्ये हा जो पल्प आहे तो सर्व घालून घ्यायचा आहे.
आता आपण यामध्ये गुळाचा वापर करणार आहोत. तर 1 कप पल्प घेतला आहे, त्यासाठी आपण 1 कप इथे गूळ घेतलेला आहे. गूळ बारीक किसून घ्यायचा आहे म्हणजे प्रमाण व्यवस्थित होतं. आता गुळाऐवजी तुम्ही साखरही घालू शकता, पण आपण इथे पौष्टिक बनवतो आहे गुळ आणि गुळाने खूप छान टेस्ट येते, त्यामुळे आता यामध्ये पाणी न घालता आपण याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा गुळामुळे कलरही खूप छान आलेला आहे, पल्प मस्त असं तयार झालेला आहे. आता हे तुम्ही असंचही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आता यामध्ये मी थोडंसं फ्लेवरसाठी वेलची पावडर घालते, तुम्हाला नसेल घालायची तरी चालेल. आणि एखाद मिनिट आपण यामध्ये फक्त फिरून घेणार आहोत परत. मस्त असं हे असं आपलं kairi panha तयार झालेलं आहे. तरी आता हे एखाद्या काचेच्या भांड्यामध्ये किंवा बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. महिनाभर अजिबात खराब होत नाही. आणि जेव्हा घरी कोणी गेस्ट आले किंवा आपल्याला असं थंड असं काहीतरी प्यावंसं वाटलं तर तुम्ही झटपट अगदी 2 मिनटामध्ये बनवून kairi panha पिऊ शकता. चवीला अप्रतिम लागतं. तर आता हे बनवायचं कसं, तर एखादा काचेचा ग्लास घ्यायचा आहे आपल्याला, त्यामध्ये मी हा मोठा चमचा भरून एक पल्प घेतलेला आहे. जर तुम्ही छोटे चमचे घेतला असेल तर 2 चमचे किंवा तुम्हाला जसं आवडतं त्या कमी जास्त प्रमाणात तुम्ही करू शकता. तर मी इथे 2 चमचे इथे मोठा पल्प घेतलेला आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. तर हे फ्रीजमधलं मी थंड पाणी घालते किंवा मग तुम्ही माठातलं पाणी घातलं तरी चालेल. थंडगार असं हे kairi panha थोडं चमच्याने मिक्स करून घेऊया, म्हणजे जो पल्प खाली बसला आहे तो व्यवस्थित मिक्स होईल. तर बघा मस्त असं मिक्स झाल्यानंतर वरून थोडेसे आईस क्यूब वगैरे टाकले तर मस्त असं गारेगार आपलं असं हे समर स्पेशल kairi panha तयार झालं. दिसायलाही खूप सुंदर दिसते. कलर बघा किती छान आलेला आहे, ओरिजिनल कलर आहे, मस्त लागतं. तर इथे मी 2 आईस क्यूब टाकलेले आहेत. तर हे मस्त असं आपलं थंडगार असं kairi panha तयार झालेलं आहे. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आता आपण दुसरं kairi panha फ्लेवरचं कसं बनवायचं ते पाहणार. त्यासाठी आपण ते मिक्सर जारमध्ये आपण 1 कप जो kairi panha उरलेला होता पल्प तो घेणार आहोत आणि यामध्ये आपण अर्धा कप पुदिन्याची पानं घालणार आहोत. पुदिनाही शरीराला थंडावा देतो आणि डायजेशनसाठी चांगला असतो, त्यामुळे अर्धा कप इथे मी पुदिन्याची पानं घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी वेलची पावडर घालते, मस्त फ्लेवर येतो पन्ह्यामध्ये. आणि सोबतच अगदी पाव चमचा कुटलेली काळी मिरी घेतलेली आहे, ती घालायची आहे.
सोबतच 1 चमचा इथे भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे. भाजलेल्या जिऱ्याचीच पावडर घाला, छान फ्लेवर येतो. आणि 1 चमचा इथे मी काळं मीठ घातलेलं आहे. आता तुमच्याकडे काळं मीठ नसेल तर मग साधं मीठ घातलात तरी चालेल. आता याला पाणी न घालता आपण एकदम बारीक वाटून घेणार आहोत. तर मस्त असं एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. पुदिन्यामुळे कलर खूप छान आला आहे बघा. आता जाऊया गॅसकडे. तर गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये आपल्याला घालायची 1 कप साखर. आता 1 कप पल्प घेतलेला आहे, त्यासाठी इथे मी 1 कप साखर घेतलेली आहे. साखरेऐवजी तुम्ही मग गूळ घालूनही बनवू शकता किंवा अर्धा गूळ अर्धा साखरही घालू शकता. आता 1 कप साखरेसाठी मी अर्धा कपच पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही, कारण आपल्याला याचं थोडीशी चिपचिपीत तसं सिरप साखरेचा पाकासारखं बनवून घ्यायचं आहे. एक तार वगैरे 2 तार असं काहीच करायचं नाही, फक्त साखर विरघळली पाहिजे, कारण पाणी आपण कमी घातलं आहे, अर्ध साखरेच्या अर्ध घातलं आहे, त्यामुळे अशी चिपचिपीत अशी चाशणी तयार होते, पाक तयार होतो. तर साखर बघा पूर्णपणे वितळलेली आहे, इतपतच आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तर साखर वितळल्यानंतर आपण जो पल्प बनवून ठेवला होता तो घालून घेऊया आणि परत मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करायचं आणि एकदम लो टू मीडियम फ्लेमवरती आपण याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि हे आता जे उकळी आल्यानंतर फक्त 2-3 मिनटं चांगलं उकळून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण यामध्ये पुदिना वगैरे घातला आहे तोही व्यवस्थित शिजतो आणि आपले जे kairi panha आपण बनवणार आहोत ते फ्रीजमध्ये आपण एक महिनाभर स्टोअर करून ठेवलं तरी खराब होणार नाही. त्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनटं आपण याला छान असं उकळी काढून घ्यायची आहे. तर हे दाटसर वगैरे आपल्याला करायचं नाही सिरप. तर मग मस्त असं सिरप आपलं तयार झालेलं आहे. स्पूनवरती बघा छान अशी कोटिंग येते, इतपतच आपल्याला हे घट्टसर ठेवायचं आणि फक्त हाताला असं चिपचिपीत लागतं, एक तार वगैरे काहीच बनत नाही आहे. बस असंच आपल्याला सिरप हवं आहे. तर हे गॅस बंद करून आपण याला पूर्णपणे रूम टेम्परेचरवर येईपर्यंत थंड करून घ्यायचं आहे. तर मी याला गॅस बंद करून पूर्ण थंड करून घेते. तर हे थंड झाल्यानंतर आपल्याला यामध्ये ना पूर्णपणे रूम टेम्परेचरवर आल्यानंतर व्यवस्थित परत मिक्स करून घेऊ. थंड झाल्यानंतर हे मिश्रण जे आहे कैरी पाण्याचं अजूनही घट्ट झालेलं आहे, म्हणून आधी सुरुवातीलाच घट्ट करायचं नाही, थोडं थंड झालं की व्यवस्थित घट्ट होतं. आता त्यानंतर यामध्ये घालणार आहोत एका लिंबाचा रस. लिंबाचा रस घातल्यामुळे काय होतं, आपलं ज्या kairi panha आहे ते जास्त दिवस टिकतंही आणि यामध्ये जे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे आईस क्रिस्टल वगैरे होतात, ते होत नाही. त्यामुळे एका लिंबाचा रस पण थंड झाल्यानंतरच घालायचे. गरम असताना घातला तर मग ते आपलं जे kairi panha आहे थोडं कडवट होऊ शकतं. आता हे कैरीचं पन्ह आपण एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून महिनाभर फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि जेव्हा बनवायचं असेल कोण थंडगार असं प्रीमिक्स अगदी 2 मिनटामध्ये तयार होतं kairi panha. तर हेही आपण मस्त असं एक मोठे चमचा आपण भरून ग्लासामध्ये घ्यायचं आहे. मस्त असं एक 2 मोठे चमचे भरून मी घातलेले आहे आणि वरून थंडगार असं पाणी घालायचं आहे. मिक्स करून स्पूनने वगैरे मिक्स करायचं, कारण मग ते कैरीचं पण आपण जो पल्प घातला होता खाली बसतो, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये अजून आपल्याला वरून आईस क्यूब घालायचे असेल तर घालू शकता, नाही घातला तरी चालेल. असंही पियाला खूप छान लागतं थंडगार पाणी असल्यामुळे. तर मिक्स करून मी यामध्ये थोडेसे 2 क्यूब्स घालते आईस आणि पुदिन्याचे पान वगैरे ठेवून तुम्ही जसं तुम्हाला प्रेझेंट करायचं तसं करू शकता. तर मस्त असं हे थंडगार असं आपलं दुसऱ्या फ्लेवरचंही kairi panha तयार आहे. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.